उमेदवारी पुढे आलेली आहे तर दुसरीकडे तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेले प्रश्न म्हणून काही प्रश्न पुढे केले जात आहेत त्यात खा स्वखर्चाने काही रस्ते करून दिले जात आहेत खर्चाने काही ठिकाणी पाणी पुरवठ्याची सोय केली जाते मग हे अपयश आहे का नक्की या पाठीमागा भूमिका मी आपणाला सांगतो सर्वात महत्वाची शेतकऱ्याच्या दृष्टीने एकोणीसशे साली जी आष्टी उपसा सिंचन योजना सिरापूर उपसा सिंचन योजना मंजूर झाली परंतु मी आमदार होईपर्यंतच्या कालावधीमध्ये काही प्रमाणात कामं चालू झाली होती पण प्रत्यक्ष से पाणी शेतकऱ्यांच्या बांधावरती जाण्या इथपर्यंत जर काम केलं असेल तर राजेदादा पवारसाहेब अर्थमंत्री आणि महाविकास सरकार झाल्यानंतर पहिल्याच आज बजेटमध्ये आपणाला सत्तर कोटी रुपये मिळाले प्रत्येक बजेटमध्ये ऐंशी नव्वद ऐंशी ऐंशी मी जवळजवळ सहाशे कोटी रुपयाचा निधी आपण शेतकऱ्यांच्या दोन योजनेसाठी घेतला आणि तुम्हाला खोट सांगतो येणाऱ्या मार्च पंचवीसपर्यंत ह्या दोन्ही योजना पूर्ण क्षमतेने प होऊन पन्नास हजार एकर क्षेत्र हे शेतकऱ्याचं आपल्या मतदारसंघातील ओलीता खाली येणार ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट झालेली आहे तुम्हाला सांगतो त्याच्यानंतर कुरुल ते पंढरपूर हा रस्ता पाठीमागील बऱ्याच वर्षापासून मागणी होती तुम्हाला जर डिसेंबरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये अजितदादा पवार साहेबांनी या रोडला दोनशे एकाहत्तर कोटी रुपयाचा निधी मंजूर केला टेंडरही झाले अजून वर्क ऑर्डर झालेली नाही त्याच्यानंतर एक महत्वाकांक्षी एम एस आय डी सी मार्फत बेगमपूर ते मोहळा आणि मोहळो ते वैराग तो वैराग रस्ता मी नरखेडवरूनच जातो तो दहा मीटर रुंदीने चारशे पंधरा कोटी रुपयाचा रस्ता मंजूर केलेला आहे ते ते मला वाटतं शिकलेले आहेत त्यांनी मीडियामध्ये किंवा प्रत्यक्ष त्यांनी पाहिल्याला पाहिजे किंवा सर्च बी केलं पाहिजे की हा रस्ता मंजूर झाला आहे का विकास कामं त्यांनी बघितली पाहिजेत त्यांच्या गावाकडून त्यांच्यापासून मसले चौधरी नर वड्याला जाणारा रस्ता असेल त्यांच्या गावावरून बांबेवाडीकडे जाणारा रस्ता असेल त्यांच्या गावावरून मोहळा जाणारा रस्ता असेल त्यांच्या गावावरून यकुरकेला जाणारा रस्ता असेल ह्या सर्व गावांची पुढं वाळूजा जाणार असेल हे पाच बाचे आरी बाजूचे रस्ते डांबरीकरण झालेले आहेत त्यांच्या गावामध्ये पूर्ण गाव क्षेत्रामध्ये मसल्या जो रस्त्याचे कॉन्क्रीटची कामं झालेली आहेत हे कामं त्यांना झोपीतून उठल्यावर बाहेर पडल्यावर दिसायला पाहिजेत का माझ्या माहितीप्रमाणे त्यांना गॉगल लावल्याशिवाय दिसतच नाही हे मला काय माहीत नाही आजपर्यंत पण त्यांनी विकास कशाला मानायचा ती मला विचारून येऊन सांगा विचारावा मी सांगतो विकास कशा पद्धतीने म्हणतात गावात अंडरग्राऊंड ड्रेनेज करायचे असते कॉन्क्रीट रस्ते करायचे असतात सभा मंडप द्यायचे असतात दृष्टीने पानंद रस्त्याचे विषय संपवायचे असतात एवढंच नाही तर मोहोळसारख्या शहरामध्ये पाठीमागील दोन महिन्यापूर्वी टेंडर झालं पंचेचाळीस कोटी रुपयाची पाणीपुरवठा योजना झाली आज मोहळ शहरामध्ये पंचवीस किलोमीटरचे अंडरग्राऊंड ड्रेन पाईप पाईपलाईन पाण्याचं काम झालेलं आहे युवती तलावामध्ये जॅकवेलचं काम चालू आहे मेन लाईन टाकायचं काम चालू आहे हे कामं त्यांना दिसत नाहीत का पेनूरच्या भागात तुम्ही जावा तुम्हाला सांगतो जवळजवळ आठशे एक एक हजार बाराशे एम एमच्या पायपात येते कारण लेईंगचे काम चालू आहेत हे तुम्हाला कामं दिसत नाहीत म्हणजे नक्की काय पाहिजे त्यांना हा शेतकऱ्याच्या दृष्टीने तुम्हाला सांगतो महत्वाची कामं केली पाहिजेत तुम्ही ती आम्ही आपण करत आहोत अजितदा पवारसाहेब नेतृत्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष ती त्यांची भूमिका पार पाडतात मला माझ्या मतदारसंघापाशी भरघोस निधी दिलेला आहे तुम्हाला सांगतो त्यामध्ये पंढरपूर तालुका असेल उत्तर तालुका असेल मोहळ तालुका असेल फार चांगल्या प्रकारे काम चालू माझ्या माहितीप्रमाणे विरोधक कुणीही टीका करत नाहीत हा उमेश पाटील जो आहे ना ह्याच्या डोळ्यामध्ये नेहमी पिवळं दिसत असते ह्याला का का आपण म्हणतो ना कावीळ झालेली आहे ह्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये बोलण्याची सवय तुम्हाला सांगते एक मुस्लिम समाजाचा आसलम चौधरी एक मार्केट कमिटीचा चेअरमन होता त्याच्या विरोधामध्ये स्थानिक नेत्यांना बटवून हे कसा अपात्र होईल अशा पद्धतीची भूमिका घेऊन मुसरीफ साहेबांपर्यंत होता मुसरीफ साहेबांनी सांगितलं मला किती हा उमेश पाटील घेऊन आला होता म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांच्या वरती केसेस लादणारा हा आहे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहे कसा काय मलाच कळत नाही तो प्रवक्ता म्हणून काम करतोय पण मोहोळ मतदारसंघामध्ये तो कुठल्याही प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याची भूमिका घेत नाही त्यांच्या विरोधात त्याची नेहमी भूमिका सातत्याने मांडलेली प्रस्ताव तुम्ही माझ्या माहितीप्रमाणे तो एवढा मोठा नाही की त्याच्याविरोधात कारवाई करा म्हणून दादांना सांगणे पण तो मी तर ग्रही धरत नाही आणि मी त्याच्याविरोधात कारवाई करा म्हणणं ते योग्य राहणार नाही आपण एसटी काही नाही समाजाचे आहेत या संदर्भातले माहिती, माहिती, माहिती आयोग करावेत असं त्यांनी काल पत्रकार परिषदेत सांगितलं आहे सांग मी आपणाला सांगतो मी काही काही समाजाचं आहे मी कुठं लपवतोय हो, मी काही काही समाजाचं आहे माझं पूर्वज विदर्भातले चिखली गावचे आहेत चिखली गावचं तुम्हाला सांगतो सगळे पुरावे मिळालेले आहेत पाठीमाग ते त्याचे हितचिंतकांनी बऱ्याच वेळा केसेस टाकले ती त्याचे निकाली झालेले आहेत मी माझी जात लपवतच नाही मी एस आहे मी काही काही समाजाचा आहे त्यामुळे जात माझी क्लिअर आहे माझा दाखला क्लिअर आहे त्याच्याबद्दल माझं दुमतच नाही <laughs> मी जात चोरा मी जात चोराचा काय संबंध आहे पण ती ज्या ज्याच्या पाठीशी त्यांनी जात चोरली ती बघ ना म्हणा ज्याच्यासाठी बोलतोय त्यांनी जाती चोरल्या त्याचं बघ ना अगोदर म्हणा माझी जात तर क्लिअरच आहे मी कशाला जात चोर माझी ते म्हणतायत की राजन पाटलांनी कुणाला विचारून उमेदवार जाहीर केला पक्षात कोणाला विचारलं नाही आणि हा बोगस उमेदवार आहे असं ते म्हणतायत आणि एक लाखाच्या मताधिक्याने पडेल माझ्या माहितीप्रमाणे लाज वाटेल पक्षाला सांगताना माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील मालकांनी कोणाला विचारलं हे मी तर नाही सांगू शकत कारण स्टेजवर डिक्लेअर केलं पण ते मोठे नेते आहेत माझ्या माहितीप्रमाणे ते जे बोलतात ते वरची ही त्यांना मान्यता देते किंवा त्यांनी त्यांना विचारून मान्यता घेतली असेल याच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही पण ह्याला विचारून उमेदवार डिक्लेअर करण्यापर्यंत हा मोठा नेता नाही हा ह्याला विचाराची गरज काय आणि ह्याला जर पसंत पडलं नसेल त्याचा निर्णय घ्यायला तू मोकळा आहे कारण साडेचार वर्षापासून तो म्हणतो राजन पाटलाचा आमदार मला पाडा त्याच्या विचाराचा आमदार आणायचा आहे तुझ्या विचाराचा निर्णय तू घे ना माझा विचार मी करेल तुझा विचार तू घे आता जनता ठरवते ना एकशे पंचेचाळीस गावातली बोगस उमेदवार कोण आहे का मी मी आहे का ती आहे ती पाटील नाही तर राजू खरे सुद्धा वारंवार तुमच्यावर टीका टिप्पणी करत आहेत की विकास कामावर काय वाटतं मग एका कसं आहे त्यांना विचार ना की बाबा ही जी विकास कामं झाले ते कोण करत आहे एखाद्या वस्तीवरती देखा बघा त्यांच्या पत्तीने ते काम करतात त्यांच्यावर टीका करायचा मला काय अधिकार नाही कारण मी कुणावरही टीका करत नाही तेव्हा खरेन टीका करायचा काय अधिकार नाही ते त्यांच्या पद्धतीने काम करत आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने काम करत राहावा टीका करल्यानंतर टीका जर एखाद्या टीका करून मोठा होत येत असेल तर नक्कीच तुम्ही टीका करावी पण त्यांच्यावर टीका करून मला मोठं व्हायचं काही कारण नाही त्यामुळे मी राजू खऱ्यावरती टीका करण्याचा काही संबंध येत नाही तुम्ही मला सांगा एक साधारणतः गलंदवाडी ही ग्रामपंचायत आलगर पट्ट्यातली आहे गलंदवाडीत राजन पाटील गेलतं का त्यांना सांगायला की माझी एवढी गलंदवाडीची ग्रामपंचायत बिल्ली करून घ्या मी तुम्हाला सांगतो ना हे काही नाही त्याचा काही संबंध नाही हे आपण सर्व माहिती सरकारमधून आपण मंजूर केलेल्या आहेत आणि ते आपलीच काम आहेत आपण दुसऱ्या श्रेय घेत नाही त्यांना पाहिजे असेल तर ते श्रेय घेऊ शकतात आणि ते मीच केलंय म्हटलं असेल तरी माझी काही हरकत नाही कारण माझ्याकडे दोन हजार पाचशे कोटी रुपयाचा निधी आला आहे ती कोट दोन कोटी रुपयासाठी मी कशाला श्रेय करू तो त्यांना पाहिजे असेल तर मी श्रेय घेऊन टाकावं अजून चार दोन कोटी कामाचं घेत घेऊन टाका माझ्याकडून माझे भरपूर काम आहेत माझ्याकडे या माहितीमध्ये मतभेदच नाही भारतीय जनता पक्षाचा कोण माणूस बोलला आहे तुम्हाला यशोद्धमान यांनी चुकीचं काम केलं सांगा तुम्ही मी काय समजतोय ते घरचा आहे म्हणण्यापेक्षा या उमेश पाटलांना प्रसिद्धीच्या झोतात राहण्याची सवय आहे तेवढी सवय त्यांनी करण्यापेक्षा रूटला जाऊन माणसात जर काम केलं तर काय वाईट होईल त्यांनी सांगून टाकावं या पाच वर्षामध्ये आता तुम्ही ठीक आहे राजन पाटील यशोद मान तुम्ही या स्वतः की मी ह्या भागातला आहे माझं रक्त सांडलं हे केलंय तुझं रक्त नक्की सांडलं कुठं तू नक्की काम केलं कुठं तू पाठीमागील पाच वर्षामध्ये ह्या मोहच्या जनतेसाठी काय काम केलं ही पहिलं सांग ना राजन पाटलांनी काय केलं ना यशवंत मारेंनी काय केलं हे बोलण्यापेक्षा पक्षाला दाखवून द्या जनतेला दाखवून द्या की उमेश पाटलांनी हे भरीव काम केलं तर तुम्ही मान्य करचाल ना मी माझे कामं केले मी दाखवून देऊ शकतो उमेश पाटलांना सांगायचे काय कारण नाही आणि जो बोगस उमेदवार हे जे म्हणतो ना बोगस शब्द कशासाठी म्हणतात हे मला माहीत नाही जर अडीच हजार कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघात आणून जर पक्षाचं नाव कमवत असेल तर अशा उमेदवारला बोगस म्हटल्यानंतर त्यांना कुठलं मला बोगस म्हणलं अडेसार कोटीवाल्याला तर त्याला कुठली उपाधी लावली पाहिजे पुरावे कशाचे पुरावे म्हणजे काम केलेले का न केलेले नाही नाही मी तेच सांगतोय तुम्हाला राजन पाटलांनी उमेदवार डिक्लेअर केली त्याला मान्यता द्यायचं का नाही ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष समजून जाईल तुमच्या पोटात दुखत असेल तर तुम्ही तुमचं बघून घ्यावं आम्ही थोडी तुम्हाला मागायला आलो की माझी उमेदवारी तू डिक्लेअर कर बाबा म्हणून पवार साहेबांची सहानुभूतीचा कुठेतरी परिणाम विधानसभेवरती पवार साहेबांना सध्या लोकसभेमध्ये भरपूर सहानुभूती मिळते त्याच पद्धतीने विधान परिषदेला सुद्धा मिळते विधानसभेला असतात लोकसभा आणि विधानसभा ह्याच्यामध्ये बराचसा फरक आहे तुम्हाला सांगतो पाठीमागे तुम्ही बघून घ्या नव्याण्णव साली वरती अटल बिहारी साहेबांचं गव्हर्नमेंट आलं पण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी गव्हर्नमेंट आलं असं लोकसभेत ते वेगळं प्रश्न पडतो आहे त्याचं सरकार हे आता त्यांना लोकसभेला जादा जागा मिळवं विधानसभेला नाही फार चांगल्या प्रकारे अजितदा पवारसाहेबांनी अठ्ठावीस जून रोजी बजेट मांडलं त्या बजेटमध्ये आपली लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण फार महत्वाकांक्षी योजना या ठिकाणी लावल्या तुम्हाला सांगतो तु दोन भगिनी जर आपल्या घरात असतील तर तीन हजार रुपये मिळतात तुम्हाला मी ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा मुलगा आहे तीन हजार रुपयामध्ये महिन्याचं जी भाजीपाला जो आहे ना तो येतो तुम्हाला सांगतो तु कुटुंब चांगल्या प्रकारे चालतंय मुलींना मोफत शिक्षण केले साडेआठ लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावरती ज्याचं आहे त्यालासुद्धा मुलींना शिक्षण मोफत केलेलं आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो तीन गॅस आपण देतोय पिंकी पिंकी रिक्षासुद्धा काढलेले आणि सर्वात महत्त्वाचं शेतकऱ्याच्या दृष्टीने लाईट बिल माफ केलेलं आहे आणि पुढील येणाऱ्या कालावधीमध्ये साडेसात एच पीपर्यंत कुठल्याही प्रकारची तुम्हाला बिल येणार नाही आणि सोलापूर कोल्हापूर प्राधान्याने घेऊन आपल्याला सौर ऊर्जेवरचे जे पंप मिळणार दहा टक्के रक्कममध्ये मिळणार आहे तुम्ही सांगा दोन लाखाचा पंप वीस हजार रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे पंपासहित मिळणार आहे ह्याच्यापेक्षा महत्वाच्या योजना काय असतात आणि ही योजना घेऊन आपण समोर चाललेलो आहे तर येणाऱ्या कालावधीमध्ये महायुती सरकार चांगल्याच जागा घेऊन पुन्हा या ठिकाणी तुम्हाला सरकार स्थापन झालेलं दिसेल मोहोळ तालुक्यात आपण कोट्यवधी रुपयाचा निधी आणला राजू खरे जे तुमचे प्रतिस्पर्धी असतील नसतील त्यांची उमेदवारी जर विधानसभेला आली हे फायदेशीर ठरेल असं वाटतं फायदा तोटा तूदा तूदा हा जनता ठरणार आहे नाही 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 तो नाही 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 फायदा तोटा हा जनता ठरणार आहे मी तुम्हाला आज सांगतो मी पाठीमागे नौका उमेदवार असतानासुद्धा मला बावीस हजारमध्ये एकवीस हजार सहाशे नव्याण्णव मतांनी निवडून दिले आता मी पावणे पाच वर्षे प्रत्येक गावात जाऊन वाड्या वास्त्यावर जाऊन काम करण्याचा प्रयत्न करतो आहे मला म सहानुभूती फार मोठ्या प्रमाणावरती आहे कामाची आणि ती नक्कीच येणाऱ्या कालावधीमध्ये सर्व सुज्ञ मतदार ते दाखवून देतील खरे साहेब त्यांच्या पसंतीला पडले तर त्यांना मतदान होईल माझं काम पसंत पडलं किंवा माझा जे बी आहे दररोज दिनकर्म त्यांना आवड लागते नक्की मला शासकीय मंजुरीची वाट न बघता थेट पदरमोड करून स्व खर्चाने स्वतःच्या पदरमोड करून लाखो रुपयाचे कामं करत आहेत मतदारसंघात त्यामुळे जरा एक वेगळी भावना निर्माण होते की अशा पद्धतीनं स्व खर्च करणार होत आहेत काय वाटतं मी आपल्याला सांगतो मी तुमचा आणि राज्य सरकारचा एक दुवा आहे राज्य सरकारच्या योजना तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्या दृष्टीने मी काम करत आहे एक मी एक सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा आहे माझी एवढी ऐपत नाही की मी खाजगी पद्धतीने रस्ते करेल मुरूम टाकेल पाणी पुरवठा करून देईल शासनाच्या जास्त आणेल आता ते कुठला व्यवसाय करतात ते मला माहीत नाही आणि दहा गाड्या टाकल्या दहा गाड्यावर तुमचा मीडियाचा एक कॅमेरावाला पाठीमागं जातोय एक टँकर गेला त्याचा पाठीमागं कॅमेरावाला जातोय मग मा आता मला माहीत नाही की टँकरच्या मा मागे कॅमेरेवाला जातोय का कॅमेरावाल्याला पुढे पाठवून दिलं असतं या मला कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी नाही तुम्हाला पाठीमागे सांगतो सहा महिन्यामध्ये मी कुठेही उद्घाटन भूमिपूजन केलं नाही पाच पाच दहा दहा कोटीची कामं डायरेक्ट अशी कामं चालू करून टाकलेली आहेत की मला प्रसिद्धीच्या पोटी जायचं नाही कारण सर्व जनतेला माहीत आहे की व कामं कोण करतं आहे पवार पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार काम करतो आहे मला सांगायचीच गरज नाही मी काम केलं आहे तुम्हाला खोटं सांगत नाही आजपासून दिवसभर नारळ फोडलं तरी मी आचारसंहिता लागूच तर नारळ फोडू शकत नाही एक एक गावामध्ये साठ साठ कामांचे नारळ माझे बॅनर्स आहेत म्हणजे फोडतच नाही हो सगळ्या गावाला माहिती आहे मी सांगतो सरपंच तुम्ही फुडून टाका कार्यकर्ते कोण आहे त्या ठेकेदारला घ्या काम चालू करून टाका फोडून टाका मला प्रसिद्धी करायची असेल तर तुम्हाला सगळ्याला कॅमेराला घेऊन गेलो असतो की चारी बाजूने चार चालतो चालतोय कसा बघतोय कसा सगळ्या गोष्टी करत करत घेऊन गेल असतो वास्तव पाठात सगळे तुम्ही उमेश पाटलाला विचारलं पाहिजे तू पाठीमागील पाच वर्षात नक्की काय काम केलं ती जिल्हा परिषदमधून काय काम केलं कसं काम केलं नरखेडच्या पाणी प्रवडेजनमध्ये कॉन्ट्रॅक्टरकडून किती टक्के पैसे घेतले तो कॉन्ट्रॅक्टर बारामतीच आहे मला बी येणाऱ्या गोष्टीत तुम्हाला कळून येऊन दिलं असा काही विषय नाही परंतु जी टक्केवारी वगैरे जी असती ना तुम्ही बाहेर हॉलमध्ये एक पन्नास शंभर माणसं आहेत त्यांना जाऊन विचारा आमदार यशवंत माने टक्केवारी घेतो का शेतकऱ्याला मदत करतो खिशातले पैसे काढून मी मग देणारा मी ठेकेदारला पैसे देतो दहा पाच रुपये कमी पडत घे पण तेवढं पाय काम करून घे तेवढं माझ्या आईबापाने करून ठेवलेलं आहे मला मतदार मतदारसंघामध्ये टक्केवारीची गोष्ट नाही आणि एकही कार्यकर्त्यांनी येऊन सांगावं की आमदार यशवंत माने दोन रुपये घेतलेत आणि ते उमेश पाटलाला कशी झोप लागते ती मला माहीत नाही अहो त्यांनी त्याच्या वागण्यामुळे त्याची सुद्धा निलंबन होण्याची वेळ आली त्या ठिकाणी निलंबित व्हावं लागलं बायको तहसीलदार आणि कलेक्शन करायला हवा होता आम्हाला माहित नाही का ह्याच्या वागण्यामुळे ते चांगल्या माऊलीला त्रास झाला तुम्ही स्वतः दुसरी टक्केवारीची भाषा करता तुम्ही अहो तुम्ही आमच्या महाराष्ट्राचा युवकांचा अध्यक्ष होता वा तुमचं वागणं तेवीस आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठल्या लायकीचे आहात तुम्ही कुठल्या पद्धतीचे आहात आज दादा पवारसाहेबांनी एक असली चार बोलाय ठेवलेलं असं तुम्हाला वाटून घेऊ नका हे कधी हाकलून देतील ते कळणार नाहीत तुम्हाला बारामतीवाले ही पद्धत तुमची बस झाली आता कारण आम्ही ऐकून घेतो म्हणजे तुम्हाला वाटतं का तुम्ही खरंच बोलता तुम्ही पक्ष वाढवण्यापेक्षा पक्ष मातीत घालण्याचं काम तुम्ही करत आहात आणि पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही दिसतं की तुम्ही ज्या त्वेषाने रबाबत बोलता तुम्ही जॅकेट घातल्यानंतरच फार चांगलं पद्धत म्हणतात असं विषय नाही कारण आमच्या अंगाला माती लागली असते कारण आम्ही शेतकऱ्याच्या बांधाव गेलेलो असतोय तुम्ही पहा गाडीतनं उतरून बाईक पुढे जायचं तेवढं तुम्हाला काम लागलेलं आहे येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही नि जपून बोला येणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्हाला भरपूर आम्हाला बोलता येतात मीही काय तुम्हाला सांगतो पंजाबवरून आलेलो नाही मी याच ठिकाणी आहे येणाऱ्या कालावधीत तुमची माझी भेट होत राहतील सामना होत राहील विचाराने बी होत राहील आणि कुठल्या गोष्टींनी पाहिजे त्या गोष्टीने होत राहील हे तुम्हाला मी बी माध्यमातून सांगतो कारण तुमच्या काय गोष्टी माध्यमातून मी ऐकलेल्या आहेत येणाऱ्या कालावधीत तुम्हाला दाखवून देईल आमदार कार्य म्हणजे कामाचा आहे नाही कामाचा बोगस आहे ती बघून घेऊ येणाऱ्या कालावधीत तुला काय करायचं तू तू करत रहा, मी माझ्या पत्तीत मी काम करत राहतो